नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या. यामध्ये सारण जे असतं ते गूळ आणि ओल्या नारळाचं असतं, त्यामुळे काय होतं, वरचं जे कोटिंग आहे ना ते या करंज्या थंड झाल्यानंतर मऊ पडायला सुरुवात होते. आज आपण एक खास ट्रिक वापरणार आहे ज्यामुळे याचं वरचं कोटिंग खारीपेक्षा सुद्धा खुसखुशीत बनेल, भरपूर लेयर्स याला तयार होतील आणि महत्त्वाचं म्हणजे आठ ते दहा दिवस या करंज्या अशाच मस्त खारीपेक्षा खुसखुशीत राहतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला करंज्यासाठी लागणारं पीठ मळून घेऊयात, कारण ते भिजत ठेवावं लागेल. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे. घरातल्या कोणत्याही एका वाटीने हे सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. आता ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने पाऊण वाटी बारीक रवा इथे आपल्याला घ्यायचा आहे. उपमा बनवण्यासाठी जो मोठा रवा वापरतो तो शक्यतो वापरायचा नाही, तर रवा लाडूसाठी जो आपण रवा वापरतो ना बारीक, तो वापरायचा. थोडंसं मीठ घालून हे मिक्स करून घेतलं. या करंज्यांचं आवरण खुसखुशीत होण्यासाठी ही पहिली गोष्ट करायची. एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. हे तुपाचं मोहन या पिठामध्ये काढून घेतलं. तुम्ही पाहू शकता लगेचच पीठ फसफसायला लागले. इतकं तूप हे आपल्याला गरम करायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला हलवून घेतलं. थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच आपल्याला हे चोळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या मैद्याला आणि रव्याला तूप व्यवस्थित लागलं जातं. आता ही झाली पहिली स्टेप ज्यामुळे आपल्या करंज्या खुसखुशीत होणारच आहेत. ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचंय. यामध्ये रवा आहे, रवा चांगला भिजण्यासाठी हे व्यवस्थित मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत या पद्धतीने पाच मिनिटे हे चांगलं मळून घेतलं. अगदी स्मूथ हे पीठ तयार झालेलं आहे. रवा असून सुद्धा यामध्ये कुठेही चिरा दिसत नाहीत. यावरती एखादं ओलं कापड झाकून एक तास आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचंय. एक तास का भिजत ठेवायचं, तर यामध्ये रवा आहे, रवा चांगला फुलण्यासाठी, चांगला भिजण्यासाठी थोडासा याला वेळ द्यावा लागतो. आणि रवा चांगला भिजला गेला तर करंजी खाताना रवा कच्चा लागल्यासारखं वाटत नाही. एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यातलं पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. सारण बनवण्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये दोन वाटी नारळाचं चव घेतला. अतिशय सोप्या पद्धतीने कुकरमध्ये नारळाचं कवच कसं काढायचं आणि त्यापासून चव कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नारळाचा चव आपल्याला एक पाच ते सहा मिनिटे तुपावरती चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण यामध्ये बराच ओलसरपणा असतो, तो बऱ्यापैकी आपल्याला कमी करायचा आहे. त्यामुळे तुपावरती मंद आचेवर सतत हलवत पाच ते सहा मिनिटे हलवून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता यातला ओलसरपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही, नाहीतर सारणाची चवसुद्धा बिघडते.
पाच ते सहा मिनिटानंतर यामध्ये एक वाटी चिरून घेतलेला गूळ घेतला. तर ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला होता त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. गूळ आपल्याला बारीक किसून किंवा चिरूनच वापरायचा आहे. यामुळे गूळ वितळायला सुद्धा वेळ लागत नाही, सारण सुद्धा पटकन बनून तयार होतं. गूळ मेल्ट झाल्यानंतर पुन्हा थोडंसं हे ओलसर बनतं, त्यामुळे पुन्हा हे पाच ते सहा मिनिटे हलवून घेतलं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, थोडंसं जायफळ किसून घेतलं आणि एक चिमूटभर मीठ घातलं. जायफळ यामध्ये नक्की ॲड करा, त्यामुळे सारणाला अतिशय छान चव येते. आता गॅस मी बंद केलेला आहे. सारण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता सारण अजिबात आपण कोरडं केलेलं नाही. सारण पूर्णपणे कोरडं असेल ना तर सारणाची चव पूर्णपणे निघून जाते, त्यामुळे थोडासा ओलसरपणा तसाच ठेवायचा. हा ओलसरपणा असला तरी सुद्धा आपल्या करंज्या खारीपेक्षा खुसखुशीतच होणार आहेत. आता एक तास झालेला आहे. करंज्यांना भरपूर लेयर्स येण्यासाठी एक साटा बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका वाटीमध्ये पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता. यामध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि याचा साटा बनवून घेतला. आणि हे पहा, एका तासानंतर आपली कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे. यातला रवा छान भिजलेला आहे, फुललेला सुद्धा आहे आणि त्यामुळे काय झालं, या कणकेला टेक्स्चर मऊ आलेलं आहे. आता यामध्ये रवा आणि मैदा आहे, त्यामुळे लाटताना थोडीशी मेहनत घ्यावी लागते. तर ती मेहनत सोपी करण्यासाठी या पद्धतीने हे थोडंसं ठेचून घ्यायचं. एक पाच मिनिटे हे चांगलं ठेचून घेतलेलं आहे. यामुळे काय होईल, पीठ आणखी थोडंसं मऊ बनेल आणि लाटायला खूप सोपं पडेल. या पद्धतीने याचा एक रोल बनवून घ्यायचा आणि सुरीच्या साहाय्याने याचे समान काप करून घ्यायचे. करंजीच्या आवरणाला भरपूर लेयर्स येण्यासाठी याचे समान भाग करून घेतले. जितके आपण भाग करून घेऊ तितके आपल्या चपात्या लाटून होतील, तितकेच जास्त लेयर्स तयार होतील. सहा भाग करून घेतलेले आहेत, याचे गोळे करून घेऊयात. एका ताटामध्ये काढून घेतले, पुन्हा ओलं कापड झाकून ठेवायचं म्हणजे हे अजिबात सुकणार नाही. आता पीठ न लावता याची आपल्याला पातळ चपाती लाटून घ्यायची. आता लाटताना काय करायचं, अलटून पलटून लाटून घ्यायचं म्हणजे पटकन हे पुढे सरकतं आणि त्यामुळे याची चपाती सुद्धा पातळ बनते. कमी जाडी असल्यामुळे लेयर्स सुद्धा खूप खुसखुशीत बनतात. तर या पद्धतीने या गोळ्यांच्या सगळ्या अशा पातळ चपात्या लाटून घ्यायच्या. एका ताटामध्ये हे काढून घेतलं. तुम्ही पाहू शकता लाटताना अजिबात पीठ किंवा तेलाचा वापर केलेला नाही. भिजवलेली कणिक पाहिजे तशी मऊ होती, त्यामुळे लाटायला सुद्धा खूप सोपं पडतं. सगळ्या चपात्या लाटून घेतल्यानंतर एक एक चपाती घ्यायची. प्रत्येक चपातीला एक ते दीड चमचा या पद्धतीने हा साटा लावून घ्यायचा. यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता, पण शक्यतो यामध्ये मैदा नाही वापरायचा. मैदा वापरला तर करंजी तेल जास्त पिऊ शकते, जास्त तेलकट बनेल. साटा लावून घेतल्यानंतर पुन्हा थोडासा कॉर्नफ्लॉवर पसरला, त्याच्यावरती दुसरी चपाती ठेवली.
पुन्हा त्याला काठापर्यंत व्यवस्थित साटा लावून घ्यायचा, पीठ पसरवून घ्यायचं. पुन्हा त्यावरती तिसरी चपाती ठेवायची. तर या पद्धतीने सगळे याचे लेयर्स करून घ्यायचे. शेवटची चपाती ठेवलेली आहे, साटा लावून घेतला, पीठ पसरून घेतलं. तुम्ही पाहू शकता साटा सुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणात तयार झालेला होता, सगळ्या चपात्यांना व्यवस्थित पुरलेला आहे. आता आपल्याला याचा घट्ट असा रोल करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने दाबत दाबत हा चांगला घट्ट रोल करून घ्यायचा. याच्या ज्या आतल्या लेयर्स आहेत ना त्या एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या गेल्या पाहिजेत. आतमध्ये जागा शिल्लक राहता कामा नये, नाहीतर तळताना या लेयर्स वेगळ्या होऊ शकतात, सारण बाहेर येऊ शकतं. तर हलक्या हाताने दाबत दाबत अगदी व्यवस्थित रोल करून झालेला आहे. रोल थोडासा लांब करून घ्यायचा, कारण याचे आपल्याला काप करून घ्यायचेत. या रोलची दोन्ही टोकं काढून घेतली आणि त्यानंतर याचे काप करून घ्यायचे. आता याचे काप करण्यासाठी सुद्धा प्लेनवाली सुरी वापरायची, डिझाईनवाली सुरी वापरायची नाही. प्लेनवाली सुरी वापरली तर लेयर्स दबल्या जात नाहीत, एकमेकांना जास्त चिकटत नाहीत. तर या पद्धतीने एक एक बोटाचं अंतर घेऊन याचे सगळे काप करून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त याला लेयर्स आलेले आहेत. याचे गोळे करून घेतले, हातानेच हलक्या हाताने दाबून घेतलं. थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून हे आपल्याला पातळ लाटून घ्यावं लागेल. यामध्ये साटा आहे, पोळपाट आणि लाटण्याला तो चिकटतो, त्यामुळे थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेऊन हे लाटून घ्यावं लागेल. पातळ लाटून घ्यायचं म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं, लेयर्स खुसखुशीत सुद्धा बनतील आणि आतमध्ये अजिबात कच्चं राहणार नाही. आता बनवून घेतलेलं सारण सुद्धा थंड झालेलं आहे. एका बाजूला हे सारण घेतलं, साईडला थोडंसं पाणी लावून घेतलं. एक बाजू दुसऱ्या बाजूवर अगदी व्यवस्थित चिकटवून घ्यायची. दोन्ही बाजू व्यवस्थित चिकटल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर सारण तेलामध्ये बाहेर येऊ शकतं. एक ते दीड चमचा सारण यामध्ये मी स्टफ करून घेतलं आणि हे चांगलं चिकटवून घेतलेलं आहे. आता हवं तर याला मुरडसुद्धा घालू शकता किंवा फोर्कने सुद्धा या पद्धतीने डिझाईन बनवू शकता, म्हणजे व्यवस्थित चिकटलं सुद्धा जाईल आणि डिझाईन सुद्धा यावरती छान दिसेल. तर या पद्धतीने सगळ्या करंज्या करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता आत्ताच यावरती चांगल्या लेयर्स तयार झालेल्या दिसत आहेत. करंजी भरपूर दिवस खुसखुशीत राहण्यासाठी यामध्ये सुरुवातीला आपण कडकडीत तुपाचं मोहन घातलं, त्यानंतर साटा लावून भरपूर चपातींचा रोल बनवून घेतला. आणि या दोन गोष्टींमुळे काय झालं, करंज्या आपल्या मस्त खुसखुशीत तर बनणारच आहेत, महत्त्वाचं म्हणजे खारीसारख्याच अगदी पातळ अशा भरपूर लेयर्स सुटणार आहेत आणि त्यामुळेच यामध्ये सारण जरी थोडंसं ओलसर असलं तरीसुद्धा या करंज्या अशाच खुसखुशीत राहणार आहेत. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या करंज्या मी करून घेतलेल्या आहेत. फक्त एकच काळजी घ्यायची, दोन्ही बाजू पाणी लावून व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या, म्हणजे एकही करंजी तेलामध्ये अजिबात फुटणार नाही. आता या करंज्या तळताना सुद्धा तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं. थोडंसं तेल गरम झालं की तेलामध्ये या करंज्या सोडायच्या. दुसरी गोष्ट, लगेचच या पलटून घ्यायच्या नाहीत, हलकासा रंग बदलला की पलटून घ्यायच्या.
हलक्या रंगावरच आपल्याला या तेलामधून बाहेर काढायच्या आहेत, कारण खूप पातळ लेअर यामध्ये तयार होतात आणि लगेचच त्या करपू शकतात, त्यामुळे चवसुद्धा बिघडू शकते. तळताना सुद्धा यावरती झाऱ्याने तेल शिंपडायची गरज लागत नाही. जशा तळत जातील तशा आपोआपच याच्या लेअर्स सुटत जातात. लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित या तळून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत सगळ्या लेअर्स चांगल्या तळल्या जातात आणि करंजीसुद्धा खुसखुशीत होते. करंजी आतून कच्ची राहिली तर थोड्या वेळाने ती मऊ पडू शकते, त्यामुळे तळताना सुद्धा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येत नाहीत तोपर्यंत करंजी व्यवस्थित तळून घ्यायची. असा रंग आला की करंज्या काढून घ्यायच्या, पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. आणि हे पहा, पूर्णपणे या करंज्या आता थंड झालेल्या आहेत. याच्या लेअर्स तुम्ही पाहू शकता. पाहिल्यानंतरच समजतं करंजी मस्त खुसखुशीत झालेली आहे. भरपूर चपात्या लाटून घेतलेल्या होत्या, त्यामुळे भरपूर लेअर्स सुटलेले आहेत. तर हे पहा, खारीपेक्षा खुसखुशीत करंजी बनलेली आहे आणि याच्या लेअर्स तुम्ही पाहू शकता आणि याला किती पदर सुटलेले आहेत तुम्ही पाहू शकता. अगदी पातळ पदर आहेत आणि त्यामुळेच खारीपेक्षा सुद्धा खुसखुशीत या करंज्या लागतात. एक करंजी जरी तुम्ही खाऊन बघितली ना, खातच राहाल, इतक्या या स्वादिष्ट आणि खुसखुशीत बनतात. सारणसुद्धा आपल्याला पाहिजे तेवढं यामध्ये स्टफ करून घेता येतं. भरपूर जणांची तक्रार असते की ओल्या नारळाच्या करंज्या लगेचच मऊ पडतात, पण या पद्धतीने या करंज्या नक्की बनवून पहा. आठ ते दहा दिवस टिकतात आणि शेवटची करंजी संपेपर्यंत त्या अशाच खुसखुशीत राहतील. हे पहा, प्रत्येक करंजी अशी मस्त लेअर्सवाली अतिशय खुसखुशीत बनलेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.